हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि तुमचे मनापासून मी आभारी आहे. जे काही आपले फॅमिली मेंबर म्हणजे पाहुणे आल्यानंतर तुम्ही ज्या काही कमेंट केल्या, जे काही भरभरून प्रेम दिलं, रिस्पेक्ट दिला, या सगळ्यासाठी तुमचे फार मनापासून आभारी. बऱ्याच जणींनी त्यांच्या आयुष्यात सुखाचे दिवस, दुःखाचे दिवस म्हणजे रक्षाबंधन सण त्या साजरा करतात की नाही करतात, काय आहे काय नाही, जेवढं शक्य होईल ज्या गोष्टी शेअर करू शकतो त्या त्या गोष्टी अगदी हक्काने एक त्यांची ताई म्हणून शेअर केल्या, यासाठी सुद्धा मनापासून आभारी आहे. ही साडी पूर्ण मी तुम्हाला ओपन करून दाखवली. जास्तीत जास्त आवडणाऱ्या साड्या ह्या आलेल्या आहेत, ते खूप साऱ्या जणींना आवडल्या. जी चॉईस जी आहे ती तुमची चांगली आहे. तर आता पीस जो आहे ना तुम्हाला कट करू लागेल, कारण कसं आहे ना साडी हे करून ठेवणार आहे मी घरी घालून. ठीक आहे, thank you. शी काय पडतंय गं बाई. तर ह्या साडीचा पीस जो आहे ना तो अशा पद्धतीने. तर माझ्या मते शिवायचा कशा, मला सल्ला पाहिजे की पीस जो आहे ब्लाउज ब्लाऊज जो आहे तो कसा शिवला पाहिजे बघू शकता. जर ही जर बॉर्डर जर एवढी मोठी असती तर मी इथपर्यंत शिवला असता, पण ही बॉर्डर छोटी आहे त्यामुळे जरूर सजेस्ट करा, कारण पार्टी वेअर साडी आहे त्यामुळे ब्लाऊज पण तसाच पाहिजे. पिको करायला द्यावं लागणार, दोरं निघायला लागलेत. तर ही साडी अशी आहे.
काठी कुठे ठेवली का?
यामध्ये ना कलर खूप फेंट येतो, खूप म्हणजे खूप, पण भयानक खडे पडणार बाबांनो. आणि फेंट साड्या असतात ना त्याला जर काही हे लागलं तर जास्त मशीनला नव्हे, हा फक्त निरमा घालून धुवावं लागतं.
हे मशीनला धुवायची नाही सांगितलं तुम्ही.
आणि ही अशा पद्धतीने बॉर्डर आहे, म्हणजे ही बॉर्डर आहे पण एवढीच छोटीशी डिझाईन त्यांनी दिली आहे. बाकी एकदम कलर जो आहे तो डल आहे. मला तुम्ही कायम डार्क साड्यांमध्ये बघितलेला आहे. हा
त्या लाईटीमुळे दिसते तुम्ही.
<laughs> होय,
हां, आम्हाला पण यातलीच पाहिजे.
त्यांना कितीला बसली?
त्यांना तेवीसशे रुपये दिले तुम्ही.
तुम्ही कमी करून आणली ना.
हम्म. मी नकोच म्हणलो त्याला, मला साडीच नको म्हणलं.
त्याचा ब्लाऊज ना आईने घेऊन गेली, मुंबईची आई आहे ना, त्याचा ब्लाऊज घेऊन गेली, मी शिवून देते म्हणली. नाही, तो कलर वेगळा आहे, हा कलर थोडा वेगळा आहे. हो, माझ्यामध्ये ब्लाऊज कुठं आहे बघून आहे ना, गौरीलाही ने नेसवणार आहे मी, पण अवघड येणार,
हम्म.
ब्लाऊज काढावा लागणार. गौरीची साडी जी आहे ना ती एक आणि ही एक, ह्या गौरीच्या साड्या आहेत. तुमचे दादा म्हणतात कलर सेम कलर सेम होणार, बघू शकता. हा डार्क, हा फेंट. हे बरोबर, हे बरं केलंय बघा व्यवस्थित. माझ्यामध्ये इथून कट करावं लागणार, हे असं आहे, म्हणजे हे गोंडे जे आहेत ना हे ठेवावे लागणार आणि माझ्या मते इथून कट करावं लागणार. हे बघा, हा टिप मारलेले आहे ना, तिथून घ्यावं लागणार.
टिप मारल्या त्यांनी त्याच्या बाहेर.
अजून एक म्हणजे मला ना परवा कमेंट आलेली होती आपल्या ताईची की ताई गौरीला साडी जी आहे ते आपण स्वतः विकत आण, घेऊन नेसव, तुला गिफ्ट दिलेले आहे तर ती साडी नेसवू नको. मनापासून आभारी ताई. पण झालं काय सांगते मी, येताना जी आता जो पॅटर्न घेतलेला आहे मराठा पेशवाई, यातीलच गौरीला पण साड्या आणि त्यांच्या ज्या बहिणी आहेत, मग मुंबईची आई असू दे, पूनम असू दे, शिवानी असू दे, अजून पण आहेत, तर त्यांच्या सगळ्यांच्या साड्या ना त्यांनी ठरवून आणि गौरीच्या साड्या अशा आणलेल्या होत्या. पण एक साडी एका जागी एक्स्ट्रा गेली जिथं आपल्यात म्हणजे धानीमणी नव्हतं, त्यामुळे मग मी ती एक गौरीची साडी होती ती तिकडे दिलेली होती. मग आता मी विचार केला की पूनमनं दिलेली जी साडी आहे ना ती साडी नवीनच आहे, मी अंगाला काय लावलेली नाही आहे, त्यामुळे ती नेसवावी असा विचार केला. पण ठीक आहे, आपण त्या जागी नवीन आणूया. आणि जरी माझ्या कुठल्या ताईंना वाटत असेल की नाही सोनाली तू ती नेसव, काही हरकत नाही, तरी पण कमेंट करा. आणि जर नवीनच घेऊन ये म्हणला तर नवीन आणूया, कारण त्यातली एक आहे, एकच नाही आहे. जसं मी पिवळा कलर आणि तो कलर असा ठेवलेला होता, पण पिवळा कलर एक एक्स्ट्रा जागी गेला. तर असो, आता ना पूर्ण पॅकिंग करायचं. पाहुणे गेल्यानंतर घर आपलं खरंच तोंडाला येतं. मग आपण कुणाच्या घरी जाऊ दे, आता मी जरी गेले मग जतच्या आईकडे जाऊ दे नाही तर मुंबईकडे जाऊ दे, त्यांची घरंसुद्धा मी निघून येताना अशीच असतात. कारण का सगळ्यांना गडबड असते, जो तो जिथल्या तिथं घेईल तिथं फेकत असतो. आम्ही तर दोन दिवस तेच करत होतो, कारण बाहेर जात होतो येत होतो, त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी ज्या होत्या ना अस्तव्यस्त पडलेल्या होत्या. त्याने गेल्यानंतर त्या दिवशी मी काहीच केलं नाही आणि मग दुसरा दिवस जो आहे तो घेतला. आमच्या ल लग्नातील बासिंग आहेत. काही ताई म्हणले की आमच्यात नदीला सोडली जातात, पण आमची सोडलीच नाही आहेत, बहुतेक आमच्यात ठेवत असणार आहेत. काही ठिकाणी ठेवली जातात बांधून आणि काही ठिकाणी असं होतं की ते नदीला सोडली जातात. आता ज्याच्या त्याच्या घरचंही आहे. माझ्याकडे काही अशा बॅग होत्या ना, त्याच्यामध्ये मी नवीन साड्या एका साईडला काढल्या, काही पिको करायच्या, काही ब्लाऊज शिवायचे होते ते एका साईडला. आणि म्हणलं आता आपण साफसफाई तर करणारच आहे, पण पुन्हा कुठे याला हात घालावा, त्यापेक्षा जे आहे ते बाहेर काढून थोडंसं कपाट जे आहे ते पुसावं. आता येणे कालच्या कमेंटवरती, कालच्या कमेंट भरपूर आल्या आणि मी तुम्हाला कायम म्हणत आलेले आहे की मला जवळजवळ नव्याण्णव टक्के कमेंट पॉझिटिव्ह असतात आणि एक टक्का जे आहेत ते एक टक्का आपला भाग नाही आहे ताईनो, ते एक ल एक टक्का जे आहे ते इतर ठिकाणचे पाहुणे आहेत, ते ते आपल्या फॅमिलीमध्ये पाहुणेच आहेत, फॅमिली नाही आहे. तर नव्याण्णव टक्के कमेंट खूप छान येत असतात. तर त्याच्यामध्ये अशी कमेंट होती की ताई मुंबईची आई तर दा दादाला जर एवढं प्रेम देत असेल तर तिच्या सख्या भावावर किती प्रेम करत असेल. तर मी म्हणेन की ते आमच्या नशिबाला आलेले आहे, आमच्या वाटणीला आलेले आहे, त्यात आमचं नशीब आहे. दुसरं असं होतं की कधीतरी एकदा तिचं माहेर आम्हाला दाखव. तर मी काल रिप्लाय दिला आहे, पण लाईक भरपूर आले आणि सगळ्यांनी माझी कमेंटचा रिप्लाय बघितला असेल असं नाही. तर फक्त एवढंच सांगेन की तुमच्या ताईमध्ये एवढी धमक आहे की जे शेअर करायचं आहे तिथं दहा जणांचा विरोध असू दे, त्या गोष्टी शेअर करणार का करणार आणि कधी करणार, त्या माझ्या ह्याच्यातल्या जर असतील तर अगदी डोळे झाकून मी कुठलाही विचार न करता तुमचे जे काही प्रश्न असतील करायच्या त्या गोष्टी शेअर करणारच आणि त्या करतच राहणार. जिथं नाही करायचं किंवा ज्या गोष्टी शेअर मी नाही करू शकत तर त्या कधीच मी करू शकत नाही, असं पण आहे. नेक्स्ट कमेंट अशी होती की ताई तू सागर दादाला पहिला राखी बांधायला पाहिजे होती. तर हो ताई, मी तुमच्या कमेंटचा रिस्पेक्ट करते, कारण का तुम्ही तुम्हाला योग्य वाटलं ते बोलला तुम्ही आणि तुमचं योग्य तुमच्या जागी बरोबर आहे, म्हणजे ते योग्यच आहे तुमचं बोलणं. पण मी माझ्या परीनं पण सांगते की मुंबईचे दादा वयानं मोठे आहेत, त्यांच्या पाठीमागे जे येतात ते अरुण दादा वयाने येतात आणि सागर सगळ्यात छोटा लास्ट येतो. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर समोरचा पाहुणा आपल्या घरी बहिणीकडून राखी बांधून घेण्यासाठी एवढ्या लांबून इथंपर्यंत आलेले आहेत, बरोबर. तुमच्या घरी जर एखादा पाहुणा जर कोणी आला तर तुम्ही पहिला चहाचा कप किंवा पहिलं जेवणाचं ताट तुम्ही कोणाला देता? तुमच्या घरातल्या माणसाला देता का तुम्ही आलेल्या पाहुण्याला देता? तशाच पद्धतीनं तुमच्या घरी जर एखादा व्यक्ती येत असेल आणि तो जर व्यक्ती वयाने मोठा असेल तर पहिला मान तुमचा कोणाला जाणं गरजेचं आहे हे तुम्हीच विचार करा. आणि दुसरीकडे असाही विचार करून बघा की जर मी माझा सागर सक्का भाऊ आहे आणि मुंबईचे दादा अरुण दादा हे मांडलेलं नातं आहे भावाचं, म्हणून जर मी सागरला पहिल्यांदा राखी जर बांधली असती तर तिथंच मला आणि काही जणी म्हणले असत्या की सोनाली हे चुकीचं आहे, ते दादा वयाने मोठे आहेत, सोबतच ते तुमच्यासाठी तिथनं इथं आलेले आहेत आणि शेवटी तू तुझ्या सख्या नात्यालाच मान दिला, परक्या नात्यांसाठी तुझ्या मनामध्ये कुठेतरी दुजा भाव आहे म्हणून तू असं केलं. जे समजदार आहेत ते या गोष्टीचा शंभर टक्के विचार करणार आहेत. त्यामुळे एक लक्षात ठेवा की माणूस प्रत्येकजण ज्याला जसं वाटतं तसं तो बोलत राहणार आहे. मी मात्र जिथं मला द्यायचं आहे उत्तर तिथं मी देत राहणार. आणि मला एक बोलायचं आहे की गेल्या वर्षीचे माझे व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये पण सेम पद्धतीने मी केलेलं आहे. त्यावेळेला सुद्धा त्याला काही फरक नव्हता ना मला फरक पडला. उलट समोरच्यांचं असं म्हणणं होतं की तू त्याला पहिल्यांदा बांध. जो तो ज्याच्या त्याच्या जागी निस्वार्थी प्रेम करतोय, त्यामुळे कुणालाही कधीच प्रॉब्लेम नाही आहे. पण हो, तुमच्या अशा कमेंटमुळे माणसाच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये पाल चुकचुकते एवढं मात्र नक्की आहे. कारण माझ्या स्वतःच्या आलं ते डोक्यात, माझ्या डोक्यात तर कधीच नव्हतं, पण माझ्या डोक्यात ते आलं. तर असो, काही हरकत नाही, शेवटी डोकं आपलंच आहे, त्यामुळं ते कंट्रोल करणं आपल्या हातात असतं. तर असो, तुमच्या काही कमेंट मी फनीमध्ये घेते, काही कमेंट ज्या असतात त्या उत्तर मी देत राहते. पण ह्या गोष्टीचं क्लिअर करणं गरजेचं होतं, कारण माझ्यासारखी जर अजून कोणी नाती निभवत असतील की बाबा अशा पद्धतीनं, तर त्यांना कदाचित या गोष्टीचं उत्तर मिळेल की कदाचित त्यांना कोणी जर टार्गेट करत असेल तर त्यांना पण कळेल की बाबा आपण काय करणं गरजेचं आहे, काय बोलणं गरजेचं आहे. असो, मी पावभाजी बनवत आहे. बऱ्याचशा गोष्टी ज्या होत्या ना ताज्या ताज्या मी चिरून घेतलेल्या होत्या, पूर्वतयारी काहीच नव्हती. आता सध्या ना खूप सारा गोंधळ आहे, येणारा सण तोंडावर आहे, खूप बे म्हणजे बिझी झालेला आहे सध्या. आणि होता होईल तेवढ्या कमेंटचा रिप्लाय जे आहे ते मी व्हिडिओच्या माध्यमातून देत राहते. परवा पण अशा कमेंट होत्या की ताई संकष्टी वगैरे होती तर पूजा मांडायची का? मी कायम सांगते, अजूनही सांगते, फक्त एकादस आणि अमावस्येचंच पकडायचं नाही. संकष्टी असो, पौर्णिमा असो, काहीही असू दे, तुम्हाला ते करायचंच आहे, मांडायचंच आहे, काउंट करायचंच आहे. फक्त अमावस्या आणि एकादशीचं काउंट करू नका, पण तुम्ही सगळं करा, मांडा, व्रत वगैरे सगळं. असं इथून पुढे बरेचसे व्हिडिओ जे आहेत ते आपले धार्मिकतेचेच येणार आहेत. आणि मी तुम्हाला अजून एक सांगते की इथून पुढे, जसं मी तुम्हाला म्हटलं ना परवा, इथून पुढे तुम्हाला खूप एनर्जीने तुमची ताई ऊर्जेने भरलेले व्हिडिओ बघायला मिळतील. कारण का काही गोष्टी अशा आहेत ना की ज्याने मला खूप मोठी ताकद दिलेली आहे की कर, अजून जोरानं काम कर. कारण का तर काही अनुभव जे असतात ना ते माणसाला डबल एनर्जी घेऊन काम करण्यासाठी काही अनुभव माणसाच्या आयुष्यामध्ये येतात. तशी माझ्या आयुष्यामध्ये ना असे खूप छान अनुभव आता सध्या आलेले आहेत, सध्या मला मिळालेले आहेत. आणि त्या अनुभवामुळे खरंच सांगते की मी आता इथून पुढे ना खूप एनर्जीनं तुम्हाला दिसणार आणि तेवढ्याच पटीनं मी माझं काम करत राहणार आहे, शेअर करत राहणार आहे. तर असो, पावभाजी बघू शकता, हे परवा आलेलं होतं मला प्रमोशनसाठी, अगारो ब्रँडचं आहे. मला एका ताईनं विचारलेलं होतं की ताई पुन्हा एकदा सांग बरं का, व्यवस्थित असेल तर मला घ्यायचं आहे. तर मी त्याच दिवशी रिव्ह्यू दिलेला होता आणि माझ्याकडे आलेली वस्तू जी आहे ती मी वरचेवर वरचेवर शेअर करत राहते तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला त्याचा रिव्ह्यू पण जो आहे तो मिळतो. एक नंबर बेस्ट मी पावभाजी केलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा भाज्या तुम्ही शिजवून घेऊ शकता. पण हो, कुकरमध्ये कसं कमी वेळात होतं, तसं आपल्याला इथं काही शिट्ट्या वगैरे होत नाही आहेत. नॉर्मल आपण जशी भाजी करतो, प्रत्येक पदार्थ याच्यामध्ये होतो. फक्त तो टोप मोठा असल्यामुळं तळायचं जे आहे तेवढं मात्र होणार नाही, कारण का तेल जास्त लागणार, ते पण होईल पण तेल जास्त ओतावं लागणार. असो, याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेले आहे. बोलता बोलता कुणाचं मन दुखावलं असेल तर मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.